आज आपण पाबळ येथील मस्तानीच्या कबरेपाशी किंवा समाधीपाशी आलेलो आहोत. पाबळ येथील जे ग्रामस्थ आहेत, ट्रस्टचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत वारगडे सर आपल्याला भेटले आहे. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
तर ते आपल्याला मस्तानीच्या कबरेविषयी माहिती देतील आणि मस्तानीची कबर खरंच तिच्याकडे दुर्लक्ष झाले का सरकारचं आणि त्याच्यात चंद्रशेखर सरांनी कोणते प्रयत्न केले त्याबद्दल ते सविस्तर अशी माहिती देतील. काय सांगू शकता मस्तानीच्या कबरे संदर्भात?
मस्तानीच्या कबरेचे 2008 मध्ये विध्वंस झाला होता.
हो.
पूर्ण तोडली होती चोरट्यांनी.
हो.
त्यानंतर रिकन्स्ट्रक्ट करण्यात आली महाराष्ट्र शासनाकडनं.
हो.
त्यानंतर याचं सुद्धा बांधकाम झालं होतं बाहेरनं, पण त्यालाही लवकरच तडा पडल्या. तडा गेल्यामुळे आणि त्याच्यावरती बरचसं गवत बिवत उगवल्यानंतर परत तक्रार अर्ज करून, वेळोवेळी पत्रव्यवहार करून पुरातत्व विभागाने त्याचं रेनोव्हेशन चालू केलंय. आता रेनोव्हेशन चालू आहे. आतमध्ये दगडी फरशी टाकलेली आहे. त्या तिथला जो सभा मंडप आहे त्याचं रेनोव्हेशन केलंय. आता तुम्ही पाहताय हे काम जरा अपूर्ण अवस्थेत आहे, पण पूर्ण अवस्थेत ते अजून काम चालूच आहे. इथं आमचंही लक्ष आहे, पत्रव्यवहार चालू आहे. काही अडचण आहे.
कशामुळे दुर्लक्ष झालं असं? मस्तानीचा इतिहास काय सांगतोय? तुमच्या गावाचे एक शान म्हणून पाहिलं जातं. तुमच्या गावाकडे एक संपूर्ण जग पाहतं की बाजीराव मस्तानीची म्हणजे बाजीराव मस्तानीची पत्नी की मस्तानीची कबर तुमच्या गावात आहे आणि ती कुठेतरी दुर्लक्षित होते आणि तुम्ही एक भूमिका घेतलेली, कशा रीतीने पाहता याकडे?
आता काय झालंय, अनेक ठिकाणी आपल्या इथे लोकांना त्या गोष्टीचं महत्व नसतं. ज्यावेळेस त्या गोष्टी वाचण्यात ऐकण्यात येतात, तसंच या मस्तानी बाबत झालंय. मस्तानी बाजीराव पिक्चर आल्यानंतर थोडस त्याचे गवगावा झाला, बाहेरून पर्यटक यायला लागले.
हो.
त्यानंतर ह्या गोष्टी चालू झाल्या, आमच्याकडनं प्रयत्न चालू झाले. शासनाने त्याला दुजोरा दिला. मध्यंतरी ते चोरट्यांनी तो प्रकार केला, त्यामुळे अजून विध्वंस होत गेला.
हा, हा.
आणि एकंदर काय आहे, मस्तानीबद्दल थोडस वावड्या आहेत इतिहासात पण, त्यामुळे त्याचाही थोडा परिणाम झाला.
नाना पाटेकर
मग इतिहासकारांनी दुर्लक्ष केलेलं आहे मस्तानीबद्दल किंवा विचित्र अशा प्रकारे इतिहासकारांनी मस्तानीबद्दल लेखन केलेलं आहे असं वाटतं?
असं नाही वाटत मला.
हो.
त्याच्यात काही लोक इथपर्यंत पोहोचलेच नाही, पण विश्वास पाटील सारखे जे लेखक आहेत त्यांच्याशी बोलणं झालं होतं, तर त्यांनी त्यावेळेस याविषयी चांगले उद्गार काढले होते.
हो.
नाना पाटेकर इथे येऊन गेले होते.
नाना पाटेकर येऊन गेले सर.
त्यांनी सांगितलं होतं की याचं रेनोव्हेशन व्हायला पाहिजे. मी 2-3 नाटकाचे शो देतो, सगळं म्हणजे तसं तिच्याबद्दल ह्या लेखक विचारवंत यांच्याकडे चांगले चांगले शब्द आहेत, चांगले विचार आहेत.
पाटेकरनी भेट दिली ती.
पण एकंदरीत तुम्ही म्हटलं चोरट्याने काय धाडगुस घातला होता,
हा, त्यांना वाटलं काय
समाधी विध्वंस केली होती ना दोन.
त्या मागचं काय कारण निघालं? पोलीस
आमिषापोटी किंवा मस्तानी ज्यावेळेस दफन केलंय, तिच्या गळ्यामध्ये काहीतरी सुवर्ण असणार किंवा काही हिरे असतील किंवा काय असणार आहे, या आमिषापोटी त्यांनी फोडली होती ती.
हिरा गळा सापडे त्यांना वाटलं सापडण खाली.
त्यामुळे नाही लागला.
शोध लागला का चोरट्यांचा?
सूद
काही नाही झालं, फक्त परत ते भांडण होऊ नये, दंगल पसरू नये म्हणून ते परत शासनाकडनं समाधी बांधण्यात आली, त्याची विधिवत पूजा करण्यात आली, त्याचे काही एक दोन हाडं सापडले, त्याचे ते दफन करून परत ते बांधून तयार केले.
पाणी परत व्यवस्थित पूर्णपणे केलं, व्यवस्थित करून घेतलं.
पुरातत्व विभाग आज तुमच्याकडे लक्ष देते का?
पुरातत्व विभागाचं कसं आहे, आता हे छोटं पडतं सगळं.
हा.
पुरातत्व विभागाला अनेक कामं चालू आहेत, तरी त्यातल्या त्यात वाणे सर म्हणून आहेत, ते फोनवरती बोलतात, चर्चा करतात, असं काही नाही.
तुमच्या गावात ग्रामपंचायत असेल, त्यांनी मस्तानीकडे लक्ष दिलं पाहिजे ना असं वाटतं का आपल्याला?
आता ग्रामपंचायत फार तोकडी आहे, ग्रामपंचायतला तिचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत.
आणि ते कसं लक्ष देत?
हा विषय फक्त पुरातत्व विभागाचा, पुरातत्व विभागाचा सक्त ताकीद आहे की याला कोणी हात लावायचा नाही, असा विषय.
नाही.
हा जो ऐतिहासिक ठेवा आहे तुम्ही जतन करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही
सरकारी
हो,
इतिहासकार पण नाही पण सामाजिक कार्यकर्ते आहात. ऐतिहासिक ठेवा जतन करण्याची मागची तुमची भूमिका काय?
काही नाही, आपल्या गावामध्ये एक असे पुरातन वास्तू आहे.
गावामध्ये तिथे येणं बरं.
श्रीमंत बाजीराव पेशवे हा नानावलेला सरदार होता, शूर वीर होता, भारतातील 3 नंबरचा शूर माणूस होता. त्याच्याविषयी आस्था आहे, प्रेम आहे, मस्तानीबद्दल बी तेच आहे. त्याच्या पोटी आम्ही 4-5 मित्र आहे, गावातले बरेच आमचे मित्र आहेत, ते कोऑपरेट करतात आम्हाला त्याच्यात.
आपणास काय वाटतंय, गावात पाबळ गावाचे नागरिक आहात, मस्तानीच्या कबरीविषयी आपलं काय मत आहे?
मला असं वाटतं की पहिल्यापासून जुन्या काळापासून मस्तानी जी आहे ना ते आमच्या गावामध्ये सर्व प्रसिद्ध आहे. पावभाजी मस्तानी हे लोक सांगतात.
बरोबर, जुन्या लोकांपासून.
हा, जुनी लोक सांगतात. इथं आमच्या घरा शेजारी आहे ना, इथे ते पहिले घोडे असायचे, त्या घोड्यांना पाणी प्यायला अशी विहीर असायची. ती अजून आमच्या पुरातन काळातली विहीर आहे.
हो हो.
विहीरला पाणी असायचं, जे लोक घोडे सोडले का घोड्याच्या विहिरीतून पाणी प्यायचे, अशी विहीर तुडुंब भरायची. म्हणजे अजून ते आठवण आहे. ते अशी मोठमोठ्या तोडीत त्या विहिरीच्या, अजून ती विहीर आहे आमच्या इथं.
हो, म्हणजे पाबळगाव ऐतिहासिक आहे, त्याला ऐतिहासिक एक वारसा लाभलेला आहे आणि तो ऐतिहासिक वारसा तुम्ही जपणार, त्याच्यासाठी
म्हणजे बाजीराव मस्तानीच्या लोकांनी बांधलेली ती विहीर आहे. वास लाभलेला आहे. आणि
हो, काही काही पत्रव्यवहार करणार.
उपोषण, वेळोवेळी सरकारची पत्रव्यवहार, कोणकोणते मार्ग यूज करणार तुम्ही?
पुरातत्व विभागाच्या एक कॉन्टॅक्ट मध्ये आहोत आम्ही.
कलेक्टर.
परत आमचे कलेक्टर आहेत, परत आमचे यातले MLA आहेत, त्यांना वेळोवेळी आम्ही काही गोष्टी सांगतोय, तक्रारी करतोय. आता तसंच आम्हाला तिकडे बाजारपेठेत जवळजवळ 36 गुंठे जागेत वाडा होता मस्तानीचा, तो सपाट झालेला आहे.
मस्त वाडा
पण आम्ही अनेक लोकांच्या मागे लागून तिथे कंपाऊंड करून घेतलेलं आहे. तिथे एक बाग करण्याचा विचार आहे वेळोवेळी शासनाच्या मदत.
त्याच्या अलीकडे एक जैन मंदिर आहे. तिथे मोठा वाडा होता मस्तानीचा. त्याला असे दरवाजे मोठे असे होते, ते हत्तीचे ठोकर म्हणून असे खिळे वगैरे होते त्याला असे जुन्या
मस्तानीचा मोठा वाडा होता.
सात बुरुज होते,
काळातले, आणि सात बुरुंज होते.
जुन्या काळात.
7 बुरुज होते.
आणि त्या काळामध्ये माझ्या काही एक व्हिडिओ क्लिप आहे.
ह्या भागाकडे चोऱ्या जास्त होत्या, त्याच्यामुळे हे काय नाही झालं.
नाही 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 हे फक्त केवळ आहे ना, त्या किमती वस्तू मिळतील किंवा काहीतरी मिळेल, कारण मस्तानी ही राजाची मुलगी होती आणि त्यावेळेस तिकडनं तिने हिरा बिरा बरेच गोष्टी आणल्या होत्या.
बरं का.
हे असे इतिहासात ऐकवत आहे. त्या लालसेपोटी त्या लोकांनी केलं असं.
मग तो वाडा पण
तेव्हा त्या वाड्यामध्ये बरं का, त्या वाड्यामध्ये ना जे लोक माती, पांढरी माती काढायला जायचे ना, तेव्हा अशी भली मोठी तलवार गावली होती.
गेला, सपाट झाला.
आमच्या पंचायतीमध्ये जमायची अजून तलवार, अशी उचलता येत नाही माणसाला, अशी मोठी तलवार आहे.
तलवार सापडली होती तिथे.
आणि ते हा, आणि ते बुरुंज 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 असताना त्यावेळेला महिलाला आवड होती ना घोड्यावरती फोटो काढायची, तर त्या बुरुंजावरती एक फोटो काढलेला आहे मी. माझ्याकडे तो फोटो आहे. ते असं बुरुंज वगैरे आहे, खाली मुंजोबा आहे, देऊळ आहे. आणि ती माझ्याकडे निशाणी अजून एक बुरुंजाची. सगळ्या बाजूने 7 का 8 बुरुंज होते असे मोठ्याने.
सात होते, सात.
सात बुरुंज
आणि लाकडी दरवाजा
म्हणजे तो वाडा जर असा मस्तानी जाण ही जर कबर असती पाबळला अजून महत्व
मग ते जे आहे ते आणखीन महत्व आलं असतं बाबळला, पर्यटक वाढले असते आणखी.
ते ना ऐश्वर्य होतं. आम्ही लहान होतो शाळेत जाताना, त्यावेळेस ती गडी एकदम व्यवस्थित होती. गावातल्याच लोकांनी माती पटी माती
तिथं जुन्या काळामध्ये सांगतात लोक, ती लोक शाळा कमी पडायच्या ना, त्या आतमध्ये शाळा, शाळेचा वाडा म्हणजे शाळा होती.
शाळा होती.
तिथं आतमध्ये होती.
2 वाजली
बरीच लोक तिथे शिकलेली, जुन्या काळातले लोक तिथं पहिली, दुसरी, चौथी ती शिकलेली.
साधारण त्यावेळेस जे शिकायला होते ना, ते लोकांचं आता वय 70च्या पुढे.
त्याच्यामध्ये शाळा भरायची. हा, ती सांगतात की आम्ही त्या वाड्यामध्ये शिकलो बा.
शिकलेले तिथे.
तर अशा रीतीने पाबळचे ग्रामस्थ चंद्रशेखर सर आणि स्वपन जाधव यांनी आपला सविस्तर असं दिलेलं आहे की पाबळ हे ऐतिहासिक शहर आहे, इतिहासाचा वारसा लाभलेला आहे.
सोपान जाधव. आणि नवनाथ शेळके.
मस्तानीच्या कबरेबरोबर मस्तानीचा वाडा पण होता आणि सामाजिक कार्यकर्ते, कलेक्टर आणि पुरातत्व विभागाशी वेळोवेळी पत्रव्यवहार करतात. धन्यवाद सर.